हे आता आपली आंबट गोड चटणी कैरीची. आता ही उन्हाळ्यात सीझन चालू असल्यामुळे आपल्यात आता कैऱ्या भरपूर आहेत. जर तुमच्यात झाड नसेल तर तुम्ही शेजाऱ्याकडून घेऊन ही अवश्य एकदा कैरीची चटणी करून पहा. तर चला तर कशी करायची पाहूया, रेसिपीला सुरुवात करू. मी Prayag रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आंबट गोड कैरीची चटणी बनवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य, एक अशी मी मोठी कैरी घेतली. तुम्हाला जर मोठी नाही मिळाली तर दोन तुम्ही छोट्या छोट्या घेऊ शकता. आणि ही कैरी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कैरी, कोथिंबीर, खोबरं, लसूण, हिरवी मिरची, जिरं आणि गोड बनवण्यासाठी थोडीशी साखर, फोडणीसाठी कढीपत्ता, हिंग, मोहरी आणि मीठ. आणि लागलं तर मी पाणी वापरणार आहे. आपलं साधं पाणी घेतलं. तुमच्याकडे जर नारळ पाणी असेल तर तुम्ही नारळ पाणीसुद्धा वापरू शकता. तर आता ही मी कैरी कापून घेणार आहे. तर आता मी कैरी कट करून घेणार आहे. पहिल्यांदा आपण हे तोंडाचा भाग पूर्ण काढून घ्यायचा. इथं कसं चिक असतो त्यामुळे हे पूर्ण काढून घ्यायचं आणि अशी बारीक काप करून घ्यायची. एकदम कैरी पांढरी शुभ्र. आणि आता उन्हाळ्याचा सीझन असल्यामुळं कैरीची चटणी, असे बऱ्याच चटणीचे प्रकार आहेत असे कैरीचे. हे असे आपण काप करून घेणार आहे. हे असे बारीक तुकडे केले की जर तुमची कैरी निबर असेल तर तुम्ही सालसुद्धा काढून घेऊ शकता. माझी कैरी ही कवळी असल्यामुळे मी साल नाही काढून घेणार. अशा प्रकारे मी कैरी चिरून घेणार आहे. अशा प्रकारे मी सर्व कैरी चिरून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, असे बारीक बारीक तुकडे केले की आपल्याला वाटायला पण सोपं जातं आणि आपली चटणी एकदम अशी मऊसूत होती, एकदम चांगली अशी होती. आता हे मी मिक्सरच्या भांड्यात घेणार आहे बारीक करण्यासाठी. त्यात टाकणार आहे मी खोबरं, कैरीचे काप. उन्हाळा आला म्हटलं की असं चवीला तोंडाला चव जाते, त्यामुळे चवीसाठी ही अशी आंबट गोड अशी चांगली खमंग लागणारी आपण बनवणार आहे कैरीची चटणी. 4-5-6 मिरच्या, अशा मिरच्याच मी अख्खी मिरची टाकली की बारीक होत नाही म्हणून मी तुकडे करून घालणार आहे. अशा मिरच्या एक 5-7 लसणीच्या पाकळ्या आणि अशी कोथिंबीर अशी बारीक करून घेतलेली आहे आणि थोडेसे जिरं आणि साखर हे आता वाटण करून घेणार आहे मी मिक्सरला. हे आता चांगली अशी भरड झालेली आहे. तर ह्यात मी थोडंसं असं पाणी घालून आता एकजीव करणार आहे, एकदम पेस्ट अशी. चांगलं वाटण आपली एकदम बारीक झालेली आहे. हे आता मी एका मोठ्या डिशमध्ये काढून घेणार आहे. अनेक प्रकारची कैरी चटणी करू शकता तुम्ही. लसणाच्या ऐवजी कांदा पण घालू शकता. कच्चा कांदा घातला तरी चटणी छान होते अशी, किंवा साखरेच्या ऐवजी गूळ, तुमच्या आवडीनुसार. आता हे फोडणीचं उडू नये म्हणून मी खाली ताट घेतलेलं आहे. आता मी गॅसवर तेल काढण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपलं तेल चांगलं कडत आलेलं आहे. हे तेल चांगलं कडलं की मी गॅस बंद करणार आहे, कारण की आपलं फोडणीचं भांडं छोटं असल्यामुळं मोहरी तेल असं बाहेर उडण्याची शक्यता आहे, म्हणून मी जरा तेल फक्त कडकडीत कडवून घेणार आहे. पहिल्यांदा टाकणार आहे मी मोहरी अशी. मोहरी चांगली तडतडली की त्यात टाकणार आहे कढीपत्त्याची पानं आणि त्यात टाकणार आहे मी थोडंसं त्याचं तेलाचा ताव मी कमी करून घेणार आहे आणि हिंग टाकून लगेच असं तडका देणार आहे. आणि हे असे सर्व आपण मिक्स करून घेणार आहे, म्हणजे पूर्ण चटणीला आपल्या मोहरी, हिंग आणि कढीपत्त्याचा स्वाद लागला पाहिजे असं. असं ही अशी आपली एकदम चटपटीत अशी आंबट गोड चटणी तयार आहे. जर हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर मला काही बदल सांगायचा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.